छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सोयगाव तालुक्यातील सावळदबारा सर्कलमध्ये देव्हारी शिवारामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झालेला आहे. अनेक शेतातील पीक आडवे झालेत. देव्हारी शिवारामध्ये गट क्रमांक शंभर शेतामध्ये नदीकाठचे संपूर्ण शेतकऱ्यांना शेतात पावसाचं पाणी शिरल्यामुळे कापूस, सोयाबीन आदी पिकांचं मोठ्या प्रमाणावर पाणी साचले. काही शेतकऱ्यांची पिकं वाहून गेलेत. पिंपळवाडी साठवण तलाव, चारुतांडा येथील साठवण तलाव सांडव्याच्या बाहेर पाणी निघालंय. नदीकाठच्या शेतातील पिकामध्ये पाणी साचून जमीन खरवडून सोयाबीन, कपाशी आदी पिकांचं नुकसान झालंय. मंगळवारी देव्हारी डाभा येथे झालेल्या पावसामुळे पिकांच्या नुकसानीची पाहणी करण्यात आली आहे. यावेळी सरपंच, गावकरी उपस्थित होते. यांच्यासह आदी उपस्थित होते. सावळदबारा सर्कलमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक शेतातील पीक आडवे झाले. शेतामध्ये पावसाचं पाणी शिरल्यामुळे कापूस, सोयाबीन आदी पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय. काही शेतकऱ्यांची पिके वाहून गेले, तरीही शासनाने याची दखल घेऊन शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्यावी, अशी मागणी येथील सावळदबारा येथील सरपंच शिवगंगा चोपडे, डाभा गावातील सरपंच राहुल हेलोडे, घाणेगाव येथील सरपंच पती सुरेश चव्हाण आणि सामाजिक कार्यकर्ते जीवन कोलते यांनी प्रतिक्रिया दिल्यात की लवकरात लवकर शेतकऱ्यांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.